तर भावांनो, तुम्ही जो हा व्हिडिओ बघताय तो 2 दिवसाचा आहे, 2 दिवसात शूट केलेला आहे. कारण की मी ना जरासं मला वेळ होता म्हणून मी 2 दिवसाचा टाकला आहे. आणि 2 दिवस यासाठी टाकला आहे की काल आजचा पण बड्डे होता नाही का, त्याचा पण टाकला आहे. तर मी आता चालले पुण्यामध्ये, माझं थोडंसं काम आहे. तोपर्यंत तुम्ही व्हिडिओ बघा आणि व्हिडिओला लाईक ती करा, आवडला असेल तर. चला निघतो आता मी. नमस्कार मित्रांनो, सगळ्यांना गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. निघालो जिमला, उशीर नाही झाला आज, 8 वाजले, ठीक आहे 8. उशीर होत आहे त्यामुळे मी लवकर जात आहे, कारण तर आलोय जिममध्ये, गेलोय आत्ता जिमकडं. आणि सरांची बाईक बघितली ना, माझं डोकंच खराब होत आहे. आहे कशी खतरनाक आहे, नाद आहे रे नाद. <laughs> आज गार लागतं यार, कसं काय काय माहिती, पण ठीक आहे. फेब्रुवारी संपत आलाय आणि हां, तर 12वीचे पेपर चालू झाले आहेत वाटते. सगळ्यांना, सगळ्या 12वीच्या विद्यार्थ्यांना सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा, चांगली पेपर द्या. याला दम लागते यार, भयंकर दम लागते. आज फीस भरायची जिम आणि माझी ना फीस संपले. आज बोलणार सर मला फीस भरू, ठीक आहे भरू. तर चला चाललो आहे जिममध्ये, जिम मारणार. आज ट्रायसेप आहे, ट्रायसेपचा वर्कआउट करणार आणि परत घरी जाणार. आणि आज लवकर पण जाणार, असं काही काम नाही आहे तरी पण लवकर जाणार. तर चला निघतोय आता. तर झाला वर्कआउट, निघालोय घरी. श्यामचा फोन आला होता मला की बाबा कुठे आहे, या लवकर, आम्हाला जायचं आहे. तर त्यांना सोडायला चालले, तर चल जातो त्यांना सोडायला चाललोय आता. श्याम ए चल,
ज्यूस बनवायच्या कामात आहे. ये.
ए हळू रे बाळा, हळूहळू पडशील. किती गरवडा बघायचं.
आई जवळ फोन नाही का?
चल लवकर जायचंय. हा कशाला?
येत आहे.
काय काम आहे तिकडं? इकडं बघ. ए परी,
बाबाजी, तुम्ही इथं कमाल करला, तुम्ही याला पोटाला कमाल करला होता.
अरे ते पोट माझा कमी होते, त्या जिमला बघून माझा पोट नाही कमी होत काय. तशी बॉडी पाहिजे का तुला बाबाची पण? हा, तशी बॉडी पाहिजे का सांग?
मला आजची बॉडी पाहिजे.
अशी बॉडी? मग मम्मीला सांगायचं की बाबाची डाएट व्यवस्थित करा म्हणून, प्रॉपर करा म्हणून, कळलं का? मम्मी भात फ्राय करून दिला, अशी बॉडी कसं काय होणार आहे?
बाबा करायचे मला हे बोल.
हा ठीक आहे, अशी बॉडी बनवायची आहे ना तुला बाबाची, तर ठीक आहे, चालेल.
हा, मला बॉडी.
हा, तुला पण बॉडी करायची आहे तशी?
हा,
होय ठीक आहे. आता मोठा झाला ना तू, मग तशी बॉडी बनवतो. हा, तुला चांगल्या जिम मध्ये टाकतो, काय चालतंय ना? हा मग टाकतो ना मग, तू मोठा तर हो, मोठा झाल्यावर टाकतो म्हटलंय ना तुला. ठीक आहे, ठीक आहे ना? काय
गेला बसतोला करायला बसतोला.
श्याम म्हणतोय बाबा तुमची अशी बॉडी बनवायची आणि अशी बॉडी बनवतोय म्हणतोय, आणि यांना म्हणतोय की बाबा मला पण जिम लावायची. मला आधी मोठा तरी हो.
बाबा
बघ कसली खतरनाक बॉडी बनवतो ती. ठीक आहे,
चला ना.
थांब ना येऊ दे मम्मी, मम्मी तिकडे गेली आहे कोथिंबीर आणायला. हो मम्मी काय घेते बघतो, काय घ्यायला ये म्हणा मम्मीला, लवकर ये म्हणा, म्हण मम्मी लवकर ये ना म्हणा.
नाही, मम्मीला मला बोलते दाख.
पाहिजे तुला मम्मीला काय दाखवायचं? मम्मीला
मला कमाल करायला दाखवते मम्मीला.
बॉडी दाखवायची आहे.
हा,
हा मम्मीला म्हणा माझी बॉडी पण असं बनायचं म्हणा. ठीक आहे,
नाही, मला
ठीक आहे,
नाही.
ठीक आहे, परीला दे.
ठीक आहे, चल. तर मित्रांनो गाडी काय वाजत आहे ही बघायला गेलं बरं का, तर काय प्रॉब्लेम झाला माहिती आहे का? आमचं नशीबच गांडू आहे यार. हे बघा, दिसलं काय झालं? हे बघा, आहे का? काढावं की काय करावं, कारण की काढलं तर मग हवा लय जाणार आहे. काय काय बघा कसलं घुसलंय बघा, बघा ते पंक्चरच झाली गाडी, आहे का? काय करायला गेलं त्या अंगलटच आहे आणि उलटच आहे बरं का माझं, काय कळणं झालंय. आम्ही म्हणलं गाडी कट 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 का वाजते? काय वाटते तुम्हाला? माझं नशीब किती गांडू आहे बघितलं का? काय ना काही, काय ना काही, एक ना एक प्रॉब्लेम असतेच माझ्या गाडीचं किंवा माझं.
येतील दिवस चांगले माझे पण. चला आता काय नेऊ तिथंपर्यंत, पंक्चरच्या दुकानापर्यंत पंक्चर काढावं नाही का. तर मी हा खिळा तरी काढला बाहेर, बघू हवा किती राहते काय नाही. हो बघा कसला घुसला आतमध्ये. वाजत काय होतं, वाजत काय म्हणत होतो मी. तर नमस्कार मित्रांनो, मी आहे मानव देवकते आणि मी महाराष्ट्र भाऊ चॅनलमध्ये तुमचं मनपूर्वक आणि सकाळ सकाळ स्वागत आहे. आज सकाळचे वाजले 9:45. तर आलो होतो इकडं मनीषाला वगैरे सोडायला आणि जिममधून पण लवकरच आलो नाही का. गाडी पोलीस आहेत, पोलीस बघत होते माझ्याकडं काय करतोय म्हणून इथं. तर आपल्याला ना जिममध्ये झाले 3 महिने पूर्ण प्रॉपर. तर आता थोडंसं काहीतरी चेंज करावं म्हणतो, कारण की हाय थोडंसं संकल्प करा म्हणतो, थोडंसं बघू, प्रयत्न करणार आहे आणि करणारच आहे. असं नाही की काय गोष्टी चेंज करावं म्हणतो, कारण की लय ओव्हर व्हायला लागले यार. पण ठरवलं आहे, कारण की बऱ्याच अशा गोष्टी सवयी वगैरे लागल्या, वाईट एवढ्या नाहीत म्हणा, पण थोडंसं डाईटकडे व्यवस्थित फॉलो नाही करत, कारण ह्या सगळ्या गोष्टींना थोडंसं दुर्लक्ष करायला लागले थोडंफार, आणि थोडंसं वेळ नसल्यामुळे ना व्हायला लागले दुर्लक्ष. तर इथून पुढं घेणार आहे काळजी थोडंसं, आणि कारण की मी ना पुढं चाललो आहे एक पाऊल, म्हणजे तोच पाऊल एक पुढं मागं घ्यायचं आहे मला, बाकी काही विषय नाही. तर चला मी आता चाललो आहे घरी, कारण मनीषाला सोडून आले, कारण थोडंसं एकटा बसलो होतो, थोडंसं विचार करत बसतोय मी. मला ना टेन्शन आलं ना की मी असं एकटाच बसतोय, मला एकटाच असं बसायला आवडते, म्हणजे एकांत मला आवडते. बाकी काय विषय नाही. थोडाफार इथं बसलो होतो थोडा वेळ, आता निघतोय घरी, भूक पण लागली आणि डाईट घ्यायची आहे मला, आणि मी तसाच आलोय नाही का, जिमून आले ते डायरेक्ट इकडंच आले, मनीषाला सोडवायला आले डायरेक्ट इकडंच. आता निघणार आहे घरी. तर चला मामी वगैरे काय करतात काय माहीत, डोंगरावरची माणसं आहेत ती, बाकी काय विषय नाही. मित्रांनो बघा माझं फुटकं नशीब, टाकी भरली होती म्हणून पाईप जोरात ओढून काढलं, पाईप दुसऱ्या टाकीत लावायला गेलं इकडं, तर बघा लावायला गेलं आणि सगळ्या बट्ट्या खाली सांडल्या. हे बघ आहे का, आणि घरात पाणीच पाणी झालं. हे असं असतं माझं नशीब, करायला जातं एक आणि होतं एक. टेन्शन येतं यार. बघितलं का, पाणी भरून पाईपवर ठेवलं, टाकलं होतं, म्हणलं थोडंसं पडलं होतं बेडवर, आणि धाडकने आवाज आला. म्हणलं काय झालं बाहेर, मग आतमध्ये येऊन बघितलं होतं काय, वरून खाली पाईप पडला आणि परत बाटली खाली पडली, परत पाणी सगळीकडे झालं. <laughs> काय खरं नाही यार, का व्हायला लागले काय माहीत बरं का. असं आज काहीतरी मोठं होणार आहे. तर भावांनो, आज leg चा वर्कआउट होता. तेव्हा शिड्या पण उतरता येणार झाले, एवढं जाम झाले पाय वगैरे, लय खतरनाक. आणि लेगच्या दिवशी आहे ना अशी वाट लागते सांगू नका. असा माझा घसा चिटकायला लागलाय, एवढी भूक लागली आहे. ठीक आहे, बेटर असतं लेग पण मारणं पण. तर मित्रांनो, आज आहे ना आपल्या आरतीचा बड्डे आहे. तर आरती, तुला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. असंच हसत खेळत राहा, आम्हाला हसवत राहा, इरिटेट करत राहा. तर पुन्हा एकदा तुला खूप खूप शुभेच्छा. तुझ्या उदंड आयुष्यात भरभरून प्रेम भेटू दे. अजून काय म्हणतात, सगळे सुख समृद्धी जे काय तुझी इच्छा आहेत सगळ्या पूर्ण होऊ दे. चला, चालता पण येणार झाले, एवढी पाय दुखा लागली. लय खतरनाक असतं leg वर्कआउट. चालू आहे आता चांपकडं, कारण मी कालपासून आहे ना चांपला भेटलंच नाही. काल चांप सकाळी गेलाय 9 वाजता, तर आता 12 12:30 झाले आणि मी त्याला भेटायला जाणार आहे. चला तर चाललो आहे आता पाटवणीकडं. आणि त्यांनी मला ना असला दम लागतोय आणि एवढा मोठा डोंगर चढावा लागतोय यांच्या घरी. आणि त्यांनी मला ना लिंब आणायला सांगितले. काय माहीत काय जादू टोणा करतात काय माहीत. दम लागते यार, दम लागायला लागले. आणि माझे केस कसे झाले आणि ऊन असला लागायला. आणि डोंगरावरच्या माणसांना असं काही नाही बरं का, गॉगल लावून येतात वगैरे. ऊन जास्त आहे म्हणून डोळ्याला त्रास होणे म्हणून गॉगल लावले. पाचवी काहीतरी जस्ट करते ना, तुम्हाला दाखवतो. ऐक, कितने भी जख्म है मेरे दिल पर दोस्तों ने लगाए हैं.
वहिनी, बेसूर लुक कसा वाटते?
छान दिसायला.
हा.
बेसूर कशाला, चांगली दिसायला. चांगली दिसायला. कुठं जाणार?
तर कुठं जायचं काय, घरीच आहे. आरतीचा बड्डे आहे ना आज, काय देणार आहे, काय बनवणार काय आज?
काय पार्टीच नाही.
कस काय, कस काय पार्टी नाही वहिनी?
हॅलो. पाठवलेलं मला नका वाचून सांग. बघ काय पाठवलं.
जाम.
घरात घरात जावा.
मी जाणार आहे आता बाहेर, बाहेर चाललोय.
कुठं? हा.
जितने भी जख्म है. मालक ए चल चाम, चला मम्मीकडे जाऊ, चला जाऊ का? हाय कर आरती मावला, बर्थडे विश कर, हॅपी बर्थडे म्हण, हॅपी बर्थडे आरती माऊ म्हण,
तुझा बर्थडे, तुझा बर्थडे,
म्हण चल पटकन म्हण, म्हण लवकर चल.
आरतीचा birthday to you
happy birthday Aarti Mau म्हण,
बोलते. हॅपी बर्थडे आरती बर्थडे
माऊ हत्ती माऊ हॅपी बर्थडे म्हण.
नाही म्हणणार.
बोला धोकी मारलायस का?
नाही याच्या नावाचो.
अशोक केलायस का? बरं अजून काय केलंयस? चुमू बघ किती हुशार झाली आहे, तिला इंग्लिश बिंग्लिश येते सगळं, 1 2 वगैरे. तुला येते का? नाही ना येत. मी थांबले आपल्या इथं, वाट बघत थांबले आपली मम्मी. चल मला दे की रे,
9:30 10 बघ की, बघ मला दे ना, मी आई आहे ना, आई आहे ना, आपली आई आहे का नाही?
दोन दोन खाणार आईस्क्रीम. मावशीला दे की. <laughs>
मी कॅडबरी आणते का नाही?
लेकरं आता कुणाचं सोडून हिनं कामाला गेली.
नाही, 1 तारखेला का
चल रे बा चल. तर आलोय मनीषाला घेऊन. आमचे मालक दोन दोन आईस्क्रीम खाते, म्हणत पण आहेत बाबा एक खावा म्हणून. <laughs> चल चल सन सन चल. अरे खात हे बाबा, एकदा ही आईस्क्रीम खायला लागला, एकदा ही आईस्क्रीम खायला लागला. थोडा हावरट मुलगा आहे का नाही माझा, लय हावरट आहे पोरगा. ए कालीरा श्याम, यशाला देणार आहेस का रे तू? हा काय रे, नाही देत? बोलना पण झालाय. हा लय आगाव बरं का चॅम्प्या, एक टिकटक खाते. श्याम मला दे की बाळा, नाही देणार? मया इकडे बघ एकदा, हो मला देणार नाही का?
जी की सायकलीवर बसायचं नाही. हा, सायकलीवर बसायचं नाही. काय दे ना एक पक्क्या शिव्या खाणार. सगळा बाजार बस पसारा करून ठेवला मी. मरू दे तिच्या आईला. चहा पी. बरं वाटतंय ना, असं गार एकदम भारी वाटते. बाहेर लय ऊन आहे बाबा, बेकार ऊन आहे, असं निघा वाटत नाही बाहेर. बया ते कसं असतात काय माहित डोंगरावर, काय कळना बाबा. असं गरमी व्हायला लागलं नाही, वर गेलं तर पत्रात, खाली रूमवर आलं तर जरा बरं वाटतंय. फॅन लावून झोपलं का जरा. <laughs> पिक्चर बघायला आणलं इकडं, महिलांना फ्री आहे म्हणून. तर तुम्हाला ना गर्दी दाखवतो बघा. तर बघा हे सगळ्या बायका छावा पिक्चर बघण्यासाठी किती गर्दी केलेत. <laughs>
बाई कधी भेटा नाही.
आहे का गर्दी?
पिलू.
बघा ही गर्दी. आणि आता आतमध्ये घेतोय म्हणते. <laughs> फुकटचं म्हणलं की सोडायचं नाही बरं का. <laughs> बघितली का गर्दी किती आहे? हाय का?
सुटणार किती वाजता? 6:30ला का?
आता 6:30ला सुटणार.
6:30.
हो. तर अर्ध्या महिला तर गेलेत, आता राहिलेत अर्ध्या. आणि असं कळालं की फुल झालाय म्हणून थिएटर. काय झालं हो? हा, लाईनी करायला लावले का? तर आरतीच्या बड्डेची पार्टी आहे ना का, आता कधी होते काय माहीत. अजून केक आम्ही कापलेला नाही आणि कापायचा आहे, त्यामुळे अशी इथं वाट बघत बसलोय आम्ही. हे बघा. सगळे तावून बसले, सगळे भुकेले. आणि आता 9 वाजले, 9 झाले, 9:15 झाले ना. ते आळू तर आमचा सकाळपासून बसलाय खायला. उरका रे बाबा लवकर. तर भावांनो, तो तुम्ही हा व्हिडिओ बघताय ना, तो 2 दिवसाचा आहे. 2 दिवसाचा यासाठी आहे कारण की मला ना एडिट करायला वेळ पण भेटला नाही, म्हणून 2 दिवसात शूट करून आत्ता टाकतोय व्हिडिओ. तर मी आता चाललोय पुण्यात काय कामानिमित्त. तोपर्यंत तुम्ही व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. करा एन्जॉय. तर मित्रांनो, असा होता 2 दिवसाचा डेली ब्लॉग. आणि परत एकदा 3 वर्षानंतर आरतीचा बड्डे करायला गेलो आम्ही आणि परत आरतीचा बड्डे गेला फेल. तर आरतीला आम्हा सगळ्यांकडून सॉरी. तर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल ना तर लाईक करा, शेअर करा आणि
कमेंट करा.
कमेंट करा आणि सबस्क्राईब करा. चला, tata, bye bye, take care, good bye.